नमस्कार बालमित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक सुंदर गोष्ट. गोष्टीचं नाव आहे मूर्ती छोटी कीर्ती मोठी. पुस्तक जंगल जंमत तल्लख मोती आणि जम्मत गोष्टी. लेखिका निर्मला मोने.
दिवस मोठा छान होता. वाघोबा जंगलातल्या वाटेवरून राजेशाही पावलं टाकत हिंडत होता. समोरून जम्बो हत्ती संथपणे आला. शेपटी एकदा इकडे उडवत, एकदा तिकडे उडवत. काय रे लांबनाक्या, राजाची वाट अडवायची तुझी हिंमत? चालू लाग. वाघोबा कडाडले.
तू राजा? <laughs> जम्बोला हसू आवरेना.
ए तू नाटक्या, चल पैज लाव, बघूच कोण जास्त शक्तिमान आहे ते. ज्याचा आवाज मोठा तो जिंकेल. वाघोबा ओरडले.
ठीक आहे, जम्बो कबूल झाला.
हम्म, आणि लक्षात ठेव, हरलास तर मी तुला मारून टाकीन. वाघोबा गुरगुरले. जम्बोनं कबूल म्हणून सोंड हलवली. वाघोबांनी जबडा ताणून मोठी डरकाळी फोडली. सारं जंगल थरारलं. जम्बोनं जी आरोळी ठोकली तिचा आवाज खूपच कमी होता. <laughs> बघ, झालं ना, माझाच आवाज मोठा आहे, आता मरायला तयार हो. वाघोबा डरकावले. बिचाऱ्या जम्बोला आपला पराभव पत्करणं भागच होतं. त्याला रडू येऊ लागलं. त्याला बायको मुलांची आठवण येऊ लागली. हा ठीक आहे ठीक आहे, मी तुला आत्ता लगेच खात नाही. जा घरी जा, बायको मुलांना निरोप दे आणि मग एका आठवड्यानं इथेच ये. वाघोबांनी त्याला सांगितलं. जम्बो जोड पावलांनी घरी गेला. तेवढ्यात तेवढ्यात त्यानं एक प्रेमळ आणि मैत्रीचा आवाज ऐकला.
जम्बो, काय झालं रे? तू इतका उदास का? बिट्टू ससा विचारत होता.
जम्बोनं त्याला सारं काही सांगितलं. ते ऐकून ससा म्हणाला,
काळजी नको करूस, मी सांगतो तसं कर. उद्या सकाळी नदीवर एक केळ्यांचा घड घेऊन ये.
दुसऱ्या दिवशी जम्बो नदीकाठी बिट्टूला भेटला. बिट्टू जम्बोच्या पाठीवर बसला. दोघं वाघोबाकडे निघाले. ते रस्त्यातून जाताना जंगलातले इतर प्राणीही ओरडू लागले. शहाण्या सशानं हत्तीला जिंकलंय, बुद्धीनं तो सर्वात श्रेष्ठ आहे. तो वाघोबाला शोधतोय, वाघोबाला. त्याचे कान ओढून त्याला खाऊन टाकणार आहे तो.
जम्बो हे ऐकून थक्कच झाला, पण बिट्टू त्याला म्हणाला,
अरे, आमचा तसा बेतच ठरलेला आहे.
प्राण्यांचा आरडाओरडा ऐकून वाघोबा गोंधळात पडला. हे, एवढ्याशा सशाने हत्तीला जिंकलं? छे, शक्यच नाही. वाघोबाच्या मनात आलं, पण तरीही त्याला एकटं एकटं वाटत होतं. त्यानं मग इतर प्राण्यांनाही विचारलं, मित्रांनो, ससा मोठा लबाड आहे नाही? माझ्या बरोबर चला, मी तुम्हाला काही खायला देतो. छे, पण कोणीही यायला तयार झालं नाही. चिंटू माकड तर बिट्टूचा शत्रूच बनलं होतं. त्याला बिट्टू आवडत नव्हता, म्हणून ते लगेच वाघोबाच्या पक्षात गेलं. चिंटून वाघोबाला सुचवलं,
आपण आपल्या शेपट्यांची गाठ बांधू आणि कायम एकत्र राहू.
वाघोबाला कुणीतरी दोस्त हवाच होता. त्याला हे पटलं. त्यांनी लगेच आपल्या शेपट्या घट्ट बांधल्या <laughs> आणि तोपर्यंत जम्बो आणि बिट्टू दोघेही तिथे येऊन पोचले. बिट्टू केळी खात होता आणि अगदी खुश होता.
वा, हत्तीचा मेंदू काय गोड लागतोय.
बिट्टू जिभल्या चाटत मोठ्यानं म्हणाला, ए ए त्यानं आपल्याला बघायच्या आधी आपण इथून सटकूया. वाघोबा मनातून थोडा घाबरत चिंटूला म्हणाला.
काहीतरी करू नका, तो तर केळी खातोय, हत्तीचा मेंदू नव्हे.
तेवढ्यात बिट्टू चिंटूकडे हसून म्हणाला,
अरे वा चिंटू, तू कबूल केल्याप्रमाणे वाघोबाला माझ्याकडे घेऊन आलास. मी तुला याचं बक्षीस नक्की देईन.
हे ऐकून वाघोबा संतापले. तू तू मला फसवलंस चिंटू, माझ्याशी खोटेपणा केलास, एवढी एवढी तुझी हिंमत. जोरात किंचाळून त्यांनी उडी मारली आणि मग ते जोरात जंगलातून धावत सुटले. शेपट्या बांधल्या असल्यामुळे चिंटू आपटत ठेचकाळत पुढे जात होता. वाघोबा झाडाझुडपातून इकडे तिकडे न बघता धावत होते. वाघोबा थांबले तेव्हा चिंटूला आपल्या शेपट्यांची गाठ सोडता आली. तो धडपडत कसा बसा तिथून सटकला. मग काय, सारे प्राणी आनंदाने नाचू लागले आणि म्हणायला लागले, ससा छोटा असला तरी किती हुशार आहे, जंगलाचा राजा हाच.
ससा छोटा असला तरी किती हुशार आहे. जंगलाचा राजा.